जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे कर्नाळा पक्षी अभयारण्य पनवेल या ठिकाणी. हे ठिकाण आहे पनवेल रेल्वे स्टेशनपासून 12 किलोमीटरच्या अंतरावरती. जर तुम्ही मुंबईवरून बाय ट्रेन येणार असाल तर तुम्ही ST डेपोमध्ये पनवेल ST डेपोला जाऊन तुम्ही पेण किंवा अलिबागला जाणाऱ्या कोणत्याही बसेस पकडून तुम्ही कर्नाळा या ठिकाणी उतरू शकता. याच्यामध्ये पक्षी अभयारण्य आहे. बघूया आता कोणकोणते पक्षी बघायला मिळतात ते, आणि ह्या कर्नाळा किल्ल्याची काय काय ऐतिहासिक माहिती मिळते ते आपण बघूया. या ठिकाणी येताना प्रवेश शुल्क आहे प्रत्येक व्यक्ती 60 रुपये, आणि जर टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल तर त्याचे पार्किंग चार्जेस हे वेगळे आहेत. साधारण टू व्हीलरला 50 रुपयाचं पार्किंग चार्जेस आहे आणि फोर व्हीलरला 150 आहे. चला तर मग आतमध्ये काय काय माहिती बघायला मिळते ती बघूया. मित्रांनो, इकडे येताना तुम्ही कोणत्या प्रकारचं प्लास्टिक जसे चिप्स आले अथवा प्लास्टिकच्या पाणी बॉटल्स आल्या तर इथे त्याचं डिपॉझिट भरावं लागेल 100 रुपये पर प्रत्येक वस्तूप्रमाणे. आणि ते वरतून जर तुम्ही समजा पाणी प्यायलात किंवा कोणतेही नाश्ता केलात, चिप्स वगैरे टाकलं खाल्लेत तर ते पाकिट रॅपर आणि त्या प्लास्टिक बॉटल जर खाली जमा केलात तर तुम्ही डिपॉझिट केलेले तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतात. हा आहे कर्नाळा पक्षी अभयारण्याचा नकाशा. आता याच्यामध्ये बघूया काय काय दाखवलं आहे म्हणजे काय ते बघूया आपण. ही बघा, ही त्याची हरियालबद्दलची माहिती दिलेली आहे. हा एक पक्ष, एका पक्षाचं नाव आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी असलेल्या हरियाल त्याच्या त्याच्या पिवळ्या पायामुळे अनेकदा उठून दिसतो. म्हणजे हा कधी आपण जर बघितला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे ह्या ठिकाणी हे पक्षी आहेत. तो म्हणजे सुबक. सुबक पक्ष्यांची नावं तेवढी आपल्याला माहीत नाही आहेत, पण आत्ता इथे लिहिल्याप्रमाणे त्याचं इंग्लिशमध्ये नाव आहे कॉमन लोरा. आजचं आपलं मेन टार्गेट आहे किल्ल्यापर्यंत जाणं. आपल्याला किल्ला बघायला जायचं आहे.
हा कसं ह्या कर्नाळा बर्ड सँच्युरीपर्यंत पोहोचण्यासाठीचा मॅप दिलेला आहे. हे तुम्हाला माहीत आहे का? ह्याच्यावरती काय काय लिहिलेलं आहे ती माहिती घ्या. मित्रांनो, या ठिकाणी नाश्ता आणि जेवणासाठी हे हॉटेल आहे. एकवीरा देवी महिला बचत गट कल्ले, ह्या महिला बचत गटाने हे हॉटेल सुरू केलेलं आहे. वो फोर्ट के लिए यही रास्ता है जाने के लिए? ओके. पानाबद्दलची माहिती दिलेली आहे. पान म्हणजे झाडामधील प्रकाश संश्लेषणाचे कार्य आणि बाष्पीभवन करणारा मुख्य भाग होय. राईट. हे लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी तयार केलेले आहेत. घसरगुंडी आहे, झोपाळे आहेत. जागतिक चिमणी दिवस लिहिलेला आहे. हे स्टॅच्यू आहेत. सांबर आहे, सांबर. त्याच्यामध्ये हे बघा, पक्षी आहेत. संडे आहे ना, खूप लोक येतात तिकडे पिकनिक करायला. हा कर्नाळा किल्ल्याकडे जाण्यासाठीचा मार्ग. हां, इथून इथपर्यंत रस्ता चांगला आहे. इकडे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था देखील केलेली आहे. इथे सूचना लिहिलेल्या आहे, माकड, मधमाशी व इतर वन्य प्राण्यांना त्रास देऊ नये, त्यामुळे हल्ला होऊन धोका निर्माण होऊ शकतो. असे काही सूचित प्रकार घडल्यास वन्यजीव विभाग जबाबदार नाही आहे. बरोबर आहे. हा कर्नाळा किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता आहे.
पाण्याची टाकी. इथले माकडं पण आहेत ना, ही माणसाळलेले आहेत, कारण बरेचसे पर्यटक इथे येतात, त्याच्यामुळे त्या माकडांनाही सवय झालेली आहे. तेही बघत असतात कोणी काय खायला आणले का. इतिहासाचा मूर्तिमंत साक्षीदार कर्नाळा किल्ला. हा किल्ला ॲक्च्युली जमिनीपासून 445 मीटर उंचीवर आहे.
लवकर जमलेस.
दाट जंगल आहे.
नाहीतर म्हणे कुठे जायचं सकाळ सकाळ कोणतं गावाला आलो आपण काय?
सुमारे 1200 वर्षाचा इतिहास आहे. भोज शिलाहार देवगिरीच्या यादव घराण्याचा सुवर्णकाळ जसा हा पहिला, तसा यवनी परचक्राच्या टाचाखाली घोर अंधकारात सुमारे 300 वर्ष पिचत गेलेला हताश महाराष्ट्राने पाहिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेचा सोहळा पाहत असताना 150 वर्षात मरहट्टे म्हणजे भीमथडीच्या तट्टाणीचे यमुनेचे पाणी पाजून अटकेपार दौडत जाताना पाहिले. इंग्रजांचा भारतावर युनियन जॅक फडकला, हे पारतंत्र्यही त्याने समर्थपणे पाहिले. Xplore with MK, ईच्याऐवजी एक्स आहे.
अच्छा, एक्सप्लोर.
हां, Xplore with MK.
Photo घे त्यांचा.
इकडे ट्रेकिंगसाठी खूप लोक येतात. ॲक्च्युली हा ट्रेकसाठीच आहे. खूप छान. हो, ॲक्च्युली दगडी आता वाटतं संपले आहेत, बनवलेलं आहे. थकल्यानंतर इथे थांबू शकतो.
अरे यार.
मित्रांनो, ट्रेक करण्यासाठी आणखीन एक मित्र भेटला आहे मला.
नक्कीच.
ओके, तर हे मी पनवेल.
कुठून आलात तुम्ही पण? काय बोलता?
येस, तुम्ही?
मी इथलाच आहे.
अच्छा, हो, अच्छा, स्थानिक आहे का?
स्थानिक आहे. <laughs> सायकलिंग करायला आलं तर बोलत चला ट्रेक करू, Trek करून जाऊ.
ओके. अच्छा, okay okay, nice nice.
तुम्ही किती ब्लॉग चालूच असतं का तुमचा?
Okay. हो हो, चालूच असतो.
गडावरचेच ब्लॉग असतात का?
आता हा पण असतो काही एकदम जे ऐतिहासिक जी ठिकाणं असतात ना, ती सगळी शूट करतो मी. हां, आत्तापर्यंत मी एक 10-12च ब्लॉग बनवले, नवीनच सुरुवात केली आहे.
अजून कुठे कुठे गेलात तुम्ही आतापर्यंत?
आणि मी केव्ज वगैरे गेलेलो, बुद्धिस्ट केव्ज, त्याच्यानंतर काही टेम्पल्स.
हम्म. ओके, मग त्यांचे सगळ्यांचे ब्लॉग वगैरे
हां, ब्लॉग बनवतो मी.
असेच करत राहा.
हां, तुमचं नाव काय?
कीप जयेश भोईर.
जयेश भोईर. हां, okay, all the best.
चला, भेटू नंतर.
Bye bye bye. सारखी सारखी माझ्या बुटाची लेस सुटते, मगाचपासून दोनदा झाली. जरा एकदा घट्ट बांधून घेतो. मित्रांनो, इकडे यायचं तर पायामध्ये कंपल्सरी शूज पाहिजेच, सोबत एक पाण्याची बाटली, थोडासा स्नॅक्स. शक्यतो वेपर्स वगैरे आणण्यापेक्षा, नमकीन गोष्टी आणण्यापेक्षा केळी, सफरचंद, संत्री अशा पद्धतीचा नाश्ता घेऊन या आणि खास करून पाण्याची बाटली घेऊन या. थोडा दम घेतो. पाणी आणलेलं आहे, केळी आणली. आल्यापासून पाणी प्यालो नव्हतो, जरा पाणी पिऊन घेऊया. चला, एक पहिल्यांदा केळं खाऊ. चलो. हे बघा, अजून इथून वरती जायचं आहे. हे ग्रिल लावलेले आहेत. एकदम टॉपला आलेलो आहे आपण, एकदम टॉपला. हा कर्नाळा किल्ला आहे. आता मे बी एक 5 मिनटाचं अंतर असेल ना, अजून वरती पण चढायचं आहे, तरी अजून अर्धा तास लागेल किल्ल्यापर्यंत पोचायला.
जाऊ दादा.
हां, ये ये.
मजा आली.
जर 84 असेल तर.
You want to see there what is there? You want to see what is there?
Yes, तुका राबू येवची ना.
मित्रांनो, मी फायनली कर्नाळा किल्ल्यापर्यंत पोचलेलो आहे. हा त्यांच्या किल्ल्याच्या खिडकीतला हा व्ह्यू आहे. ही पाण्याची कुंड आहेत. बस, हे फायनल आहे ना?
हो दादा, तुम्ही एकदा चॅनलचं नाव टाका तुमचं, मी तुम्हाला फॉलो करेन.
<laughs>
Xplore with MK.
हां, explore XE
X P
XE
PLORE RE with space, हां, विथ.
इंस्टाला पण तोच आहे का दादा?
हां, तोच आहे, MK.
MK का?
हां, MK.
काम यार.
ओके.
तर खाली बघू ना.
हो हो हो.
पाय स्लिप होतो. असं नाही तरी पण.
फक्त नाश्ता घेऊन निघाले ते.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर मात्र नक्कीच करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय भीम.